राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेच्याही उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कार्याध्यक्ष माननीय प्रफुलजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि जी दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार ढोल फुटला रे ढोल फुटलाही ढोल फुटला सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेल मध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मत दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले दा। पूर्णपणे म्हणून मी बोललो ना दोन नेत्यांचे आज ढोल फुटलेले आहेत डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार सातत्याने आमदार अजित पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारचं खोटं नाटक रोज प्रेस समोर येऊन बोलायचं आज दोन्ही नेत्यांचे ढोल फुटलेले आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास सगळ्या आमदारांनी दाखवला माननीय दादा यांच्या नियोजनामुळे आज महाराष्ट्रात मागील पंधरा दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला चर्चा जी सुरू होती तर आज हे सिद्ध झालं महाराष्ट्राच्या जनतेसमोर कि आमदार कोणाच्या निष्ठेचे कोणाबरोबरच आणि कोणाच्या संपर्कात होते ज्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही आणि जे शिमलाच्या हॉटेलमध्ये राहायला यायला तयार नाही तर इतर लोक आमदार म्हणून राहायला गेली मी जी चर्चा करत होते आज या निवडणुकीच्या निकाल पहिल्या पसंतीची मत चोवीस आणि तेवीस सव्वीस आणि तेवीस घेतल्यानंतर ते चित्त होतं आमदार कोणाच्या बाजूने तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आवाज त्यांचे डाईल्ड कॉल होते कि रिसिव्ह कॉल होते त्यांनी तो, तो तपासावं डायल करायचे कॉल आणि नंतर पत्रकारांच्या संपर्कात होतो तर आज त्यांची त्यांना इज्जत त्यांची लायकी कळालेली आहे म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नये वारंवार बोलणं जात होतं की कुठेतरी अजित पवार गटाचे अनेक नगरसेवक जे आहेत ते शरद पवार गटाच्या नेत्यांशी संपर्कात आहे नगरसेवक नगरसेवक अहो तुम्ही परवा माननीय आयुक्त यांच्या दालनात बैठक बघितली आणि जे कालिबा ढोल जो आहे अमको त्या ढोल ज्या एरियाचा फोडायचा आहे त्या एरियातले मुंब्राचे किती नगरसेवक माझ्या बरोबर आयुक्त सोबत होते हे हो। तुम्ही पत्रकारांनी बघितलेलं आहे तर कोण कोणाच्या संपर्कात आहे हे ताटाची झलक किती आहे आणि ती झलक फराज आम्ही आम्ही दाखवताना